नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. मित्रांनो, राज्यातली कंडिशन आपण बघतो आहे. काल ज्या भागाची आपण माहिती दिली होती, तसेच नांदेड पट्ट्यामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस आज संध्याकाळी ते होतो आहे. तसेच वाशिम हिंगोली परिसरात देखील काही ठिकाणी पाऊस झाला आहे. बुलढाणा, चिखली वगैरे परिसरात देखील पाऊस झाला आहे. तर आता उद्याची कंडिशन काय असणार आहे आपण थोडक्यामध्ये सांगूयात. आजचा लाईव्ह आपला काही कारणास्तव बंद आहे, त्यामुळे थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करेल. तर उद्याची कंडिशन लक्षात घ्या. सुरुवात करतोय साताऱ्यापासून. साताऱ्याच्या काही भागामध्ये उद्या पूर्व भागामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. सर्वत्र नाही, सर्वदूर नाही, थोडक्या ठिकाणी असणार आहे. पुणे दक्षिण भागामध्ये देखील उद्याचा पाऊस असणार आहे. अहमदनगर दक्षिण भागामध्ये हा देखील पाऊस असणार आहे. बीड, कडाष्टी, पाटोदा परिसरात देखील उद्या मेघगर्जना देखील होऊ शकते. काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ही अपडेट आहे 24 तारखेची, 24 एप्रिलची. अहमदनगर परिसरातल्या उत्तर भागामध्ये म्हणजेच पाथर्डी परिसरामध्ये काही ठिकाणी, संगमनेर परिसराच्या खालच्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. राहुरी परिसरातील पूर्व भागात देखील कंडिशन आहे. उद्या पैठण वगैरे परिसरात देखील पाऊस असणार आहे. कन्नड, सिल्लोड परिसरात देखील उद्याही काही ठिकाणी पाऊस असणार आहे. भोकरदनमध्ये मोजक्या ठिकाणी, जाफराबादमध्ये मोजक्या ठिकाणी हा पाऊस असणार आहे. बीड जिल्ह्यात सुद्धा उद्याचा पाऊस असणार आहे. ठीक आहे, काही आणखी महत्त्वाच्या घडामोडी आहेत. अंबड परिसरात देखील काही ठिकाणी आहे. घनसावंगी परिसरात देखील उद्या मोजक्या ठिकाणी असणार आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील जो काही दक्षिणेकडील भाग आहे, लोणार, चिखली, तसेच आणखीन काही भाग आहेत, मेहकर वगैरे परिसरात सुद्धा उद्या पावसाचं आगमन होणार आहे. तसेच सिंदखेड राजा, देऊळगाव राजा परिसरात देखील उद्याचं पावसाचं आगमन होईल. अमरावती दक्षिण भागात उद्याचं पावसाचं आगमन होणार आहे. परळी वैजनाथ, बीड परिसरात देखील हे पावसाचं आगमन होणार आहे. तसेच दक्षिण भाग जो आहे बीडचा, म्हणजे माजलसुंबा परिसर, केज परिसर, तसेच अंबाजोगाई परिसर देखील असणार आहे. बीड माजलगाव परिसरातल्या काही ठिकाणी मेघगर्जनासह वादळी वाऱ्याची शक्यता देखील आहे. जास्त काही मोठी कंडिशन नाही आहे, पण मोजक्या गावांना असा अपवाद घडू शकतो. ज्या मित्रांना माहिती आणखीन सविस्तर पाहिजे असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची. आता व्हॉट्सअपच्या कमेंट आपण थोड्या प्रमाणात कमी घेणार आहोत. नांदेड परिसरात उद्याही पावसाची शक्यता आहे. आज देखील 23 तारखेला संध्याकाळी पाऊस होणार आहे. तसेच किनवट परिसरामध्ये उत्तर भागामध्ये जे काही हदगाव परिसर असेल, किनवट असेल, याही भागात आहे. उमरखेड परिसरामध्ये मोजक्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन उद्याचा देखील पाऊस असणार आहे. ही तारीख 24 तारीख असणार आहे. 24-25 दरम्यान देखील ही घटना घडू शकते. नेर, कारंजा, लाड, यवतमाळ परिसरात देखील असणार आहे. पुलगाव, वर्धा परिसरात देखील हे वातावरण असणार आहे. अमरावती पश्चिम भागात देखील कंडिशन असणार आहे, पावसाची शक्यता आहे. नागपूर बऱ्याच ठिकाणी, तसेच नागपूरचा पाऊस 4 ते 5 दिवस कायम आहे. गोंदिया, भंडारा, चंद्रपूर परिसरात देखील उद्याचा पाऊस असणार आहे. बार्शी, धाराशिव परिसरात देखील ही कंडिशन घडू शकते. दक्षिण सोलापूर परिसरात देखील मोजक्या ठिकाणी ही कंडिशन घडणार आहे. सांगली जिल्ह्यातही उद्याचा पाऊस असणार आहे.
बेळगाव परिसरामध्ये उद्यासुद्धा मेघगर्जनेसह पाऊस असणार आहे. कोल्हापूरचा देखील काही भाग तो घेणार आहे. बेळगाव, महालिंगनगर या भागात देखील असणार आहे. बिजापूर परिसरात देखील असणार आहे. बसव कल्याणमध्ये काही ठिकाणी मेघगर्जना होईल, पावसाची शक्यता देखील आहे. अशी कंडिशन कर्नाटकची असणार आहे. एकंदरीत महाराष्ट्राची कंडिशन ही पावसाची आहे उद्याच्या दिवससुद्धा. सोलापूर पट्ट्यामध्ये, धाराशिव पट्ट्यामध्ये सुद्धा उद्याचा पाऊस असणार आहे. विशेष करून जो काही संगमनेरचा भाग आहे, अहमदनगर परिसरामध्ये सुद्धा याही भागामध्ये ही कंडिशन उद्भवण्याची शक्यता आहे. जळगाव, धुळे परिसरात देखील तुरळक ठिकाणी हा पाऊस होईल, जास्त काही मोठी कंडिशन नाही आहे. नाशिक पट्ट्यापासून तो कोकण किनारपट्टीपर्यंत हाय प्रेशर बनलेला आहे. या भागात उद्या परवा 2-3 दिवस वारे जोराने वाहतील आणि हे नगरकडे आल्याच्यानंतर शांत देखील होतील. अशी कंडिशन ह्या महाराष्ट्रामध्ये आहे. ज्या भागांची नावं राहिली असतील, ज्या तालुक्यांची नावं राहिली असतील त्यांनी कमेंटमध्ये घ्यायची आहेत. आणि विशेष करून हा जो व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांना असं एक सांगू इच्छितो, तुमच्या सर्वांना सबस्क्रायबर मित्रांना एक देखील सांगू इच्छितो. मित्रांनो, लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला. आणि आता इथून पुढे व्हॉट्सअपवर माहिती देण्यापेक्षा तुमच्या कमेंट बॉक्समध्ये कोणत्या मित्रांनी तुमच्या भागातली माहिती विचारली ते देखील कमेंट बॉक्स ओपन करून पाहत चला. आणि विशेष करून ज्या भागामध्ये, ज्या तालुक्यामध्ये आपल्याला 5000 सबस्क्रायबर मिळतील या भागातली माहिती आपण सगळ्यात सुरुवातीला घेण्याचा प्रयत्न करू आणि हळूहळू जशी जशी लीड असेल तशा टप्प्याने हा अंदाज द्यायला सुरुवात करू. मान्सूनचा अंदाज 25 तारखेला, 25 एप्रिलला थोडक्यात देणार आहे आणि गेल्या वर्षीचा फायनल रिपोर्ट दिला होता तो 15 मेला आपण देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो, शेअर करा, लाईक करा ह्या व्हिडिओला सुद्धा. धन्यवाद.